नमस्कार, मी उदय गुंडेले आपल्या सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण आहोत आज लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील लातूर रोड या ठिकाणी. आज येण्यामागचं कारण म्हणजे की एकल महिला संघटनेच्या वतीनं गाव तिथे शाखा स्थापन करण्याचं या महिलांनी या ठिकाणी शाखेचं या ठिकाणी अनावरण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या अनावरण सोहळ्यासाठी एकल महिला संघटनेच्या या जी महिला आहेत, या महिलांच्या माध्यमातून आपण या एकल महिला संघटनेमध्ये नेमकं कोणकोणते कार्य केले जातात हे आपण या संघटनेकडून जाणून घेणार आहोत.
नाव कौशल्या दीपक मुंडे. मी एकल महिला संघटनेमध्ये 2 वर्षापासून जुळलेली आहे आणि जे आपल्या गावामध्ये गाव शाखा पाठी त्याची अध्यक्ष आहे आणि जे तीन महिला मंडळ असते त्याची पण अध्यक्ष आहे. तर ते आपलं हे जे एकल महिला संघटना अशी आहे की आपल्या महिलांना रसातळागाळात जाऊन जे काही आपले प्रश्न असतील ते सोडवायला थोडंसं अवघड होते. त्यासाठी हे महिला मंडळ, एकल महिला मंडळमधून आम्ही हे प्रश्न सोडवितात. मग त्यामध्ये मग आता आमच्याकडे जे प्रश्न महिलांचे आले ते आपल्या तालुक्यावर जाणार, पुढे पुढे जाणार, मग जिल्ह्यापर्यंत. कुठंतरी आपल्याला काहीतरी करण्याची किंवा काहीतरी धडपड करण्याची तयारी असते महिलांना, पण त्याला एक ठिकाण सापडत नाही. त्यासाठी हे आम्ही एक महिला मंडळ स्थापन केले.
या संघटनेच्या माध्यमातून आपण नेमकं कार्य काय करताय?
या संघटना महिलांचे प्रश्न सोडवितात. परत काही अन्याय अत्याचार झालं किंवा लहान बाल म्हणजे किशोरी मुलांचे, हे सर्वच प्रश्न ह्याच्यामध्ये मांडले जातात.
मॅडम, चाकूर तालुक्यामध्ये लातूर या ठिकाणी गाव तिथे शाखेचं या ठिकाणी अनावरण सोहळा आज आयोजित केलेला आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
हॅलो, माझं नाव आहे आशा नामदेव बाबन्ने. मी एकल महिला संघटनेमध्ये 3 वर्षापासून मी ह्याच्यामध्ये कार्यरत आहे. पण गावामध्ये तीन महिला मंडळ आहे. त्या महिला मंडळामधून आम्ही गाव शाखा एक एकल महिला संघटनेअंतर्गत एक गाव शाखा केलेली आहे. जे महिलांचं, जे महिला अगोदर जे घराच्या बाहेर महिला सेल्फ ग्रुपमध्ये होत्या महिला, पण जे महिला फक्त ग्रुपमध्ये राहत होत्या, पण त्यावेळी जी महिला आज घराच्या बाहेर जी कबड्डी स्पर्धा गावामध्ये तालुकास्तरीय स्पर्धा आणि राज्यस्तरीय स्पर्धा गावामध्ये ते 3 वर्षामध्ये स्पर्धा झालेल्या आहेत. म्हणजे जे एकल महिला संघटनेमध्ये जे महिला म्हणजे जे केलेत त्याच्यामध्ये जे महिलांना जे काय अडचणी असतात, समजा महिलांना अन्याय अत्याचार.
तर एकल महिला संघटनेचे आज या ठिकाणी गाव तिथे शाखा या बोर्डाचं या ठिकाणी अनावरण सोहळ्यासाठी उपस्थित या ठिकाणी महिला सोबत घारोळा गावच्या सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, काय नाव सांगाल आपलं?
सत्यभामा अशोक चिंते, घारोळा गावची सरपंच.
एकल महिला संघटनेच्या माध्यमातून जे काम करतायत, तर यामध्ये नेमकं कोणकोणत्या पद्धतीनं कार्य आहे आणि कशा पद्धतीनं आहे, आपण थोडक्यात सांगा.
एकल महिला संघटनेची मी सचिव आहे. घारोळा गावची शाखा पाठी बसवलेली आहे आमच्या गावामध्ये. आम्ही महिलावर कुठं काही अत्याचार झाला, कुठं काही झालं तर तिथं आम्ही जाऊ शकतो, प्रश्न सोडवाया, विचारपूस करता.
तर अशा तुमच्या गावामधून किती महिला काम करतायत?
आमच्या गावातून भरपूर महिला येतात.
या संघटनेमध्ये काम किती करतायत?
संघटनेमध्ये 300 महिलाचं आमचं स्थापन झालेलं.
तर या ठिकाणी सरपंच ताईच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक कुटुंबाला देखील यांच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचं कार्य या ठिकाणी या एकल महिला संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाते. नाव सांगा, पद सांगा, आपण काय कार्य करताय?
मी शीतल सुनील कदम. मी आपल्या लातूर रोड येथे गाव शाखे म्हणून सदस्य म्हणून निवडली गेलेली आहे, सचिव म्हणून निवडली गेलेली आहे. नारी केवल एक शब्द नहीं, नारी केवल एक शब्द नहीं, बल्कि संपूर्ण सृष्टि का आधार है. वह जीवनदानी है, प्रेम की मूर्ति है और रिश्तों संवारने वाली शक्ती है. नारी म्हणजे तुम्ही एक कमजोर नारी समजू नका. एकल महिला संघटना म्हणजे काय? जे विधवा आहेत, जे किंवा ज्याला निराधार आहेत, एकल महिलामध्ये ज्यांना आई नाही, वडील नाही, नवरा नाही, अशा महिलामध्ये आम्ही कार्यरत आहोत. गेले 2 वर्षापासून ही एकल महिला संघटना स्थापित केलेली आहे, जे आपल्या लातूर रोड येथे, कपन सांगवी, घारोळ, इतर बऱ्याच ठिकाणी गावोगावी ही संघटना उभारण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आम्ही सगळे बचत गटा थ्रू आम्ही सगळ्यांनी एकमेकांना ओळखी झालेल्या आहेत. काही इकडच्या, काही गावाच्या किंवा काही शहरातल्या, अशा सगळ्या मिळून गाव शाखेमध्ये आम्ही जमा झालेले आहेत. आणि या ठिकाणी ह्यांना सांगायचं तात्पर्य आहे की प्रत्येक गावामध्ये एखादी नारी ही अडाणी नसून किंवा ती सदृढ किंवा तिला अबला नसून ती प्रत्येक ठिकाणी ती स्वतःचं वर्चस्व गाजवावे, ही फक्त एक एकल महिलाची कोशिश आहे की एक प्रत्येक महिलेला आणि म्हणजे तिला आहे ना ती खचलेली नसावी, तिला आहे ना आधार द्यावा म्हणून ही एकल संघटना कार्यरत आहे. ज्या ठिकाणी आहे ना कुणाला छळ होत असेल, लग्न झालं असेल, तिला नवऱ्यानं सोडलं असेल, आई सासू सासरे तिला छळ करत असतील, या ठिकाणी आहे ना तिला छळ करू नये किंवा एकल संघटना ही काय करते तर त्या ठिकाणी ती जाऊन पोलीस कंप्लेंट करू शकते. कारण नारी ही घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, तिला भीती वाटते माझा नवरा अजून मला मारेल किंवा आहे ना माझे सासू सासरे मला जाळतील पोळतील. अशा संघटनेमुळे आहे ना तिला काय वाटतं की मी ह्या महिलेला जर बोलले, मी माझं जर मनातलं जर सांगितले तर ह्या गोष्टी मी आहे ना कितपत आहे ना मला आहे ना ह्यांनी साथ देतील, म्हणून ती घाबरते. पण ही एकल संघटना जी आहे, एकल महिला संघटना जी आहे ती त्या महिलांना धीर देते, आधार देते की तुला जरी काय झालं तर आम्ही 10 जणी किंवा आम्ही अख्खा गावातल्या 9 शाखेतल्या 20 बाया जरी असतील तर आम्ही तुला चढाव म्हणजे उठाव करू, उद्या तुला आहे ना न्याय मिळवून देऊ, आम्ही आहे ना न्यायालयापर्यंत जाऊ. आज आहे ना
आतापर्यंत तुम्ही किती कुटुंबाला न्याय देण्याचं काम केले?
सर, आम्ही आतापर्यंत आज दिनांक 15 ऑगस्ट 15/8/2025 रोजी आमच्या लातूर रोड शाखेमध्ये आज आम्ही एकल आज गाव शाखा आम्ही प्रस्थापित करत आहोत सर. तर आजपासून आम्हाला पुढचे असंख्य दिवस आम्ही आमच्या गावातून प्रत्येक लेडीजला आम्ही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी हजरत बी चांद शेख, राहणार घारोळा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. आणि या संघटनेत मी 2021 पासून जोडून आहे आणि आपलं हे महिला संघटनेचं काम पूर्ण महाराष्ट्रभरात चालू आहे आणि ह्या चाकूर तालुक्यामध्ये एकूण 31 गावे जोडून आहेत, तर आम्ही आणखीन गावे जोडण्याचा प्रयत्न करतो आणि ते आम्ही नक्कीच करू. हा अनावरण सोहळा म्हणजे एक ही गाव शाखा पाटी स्थापनेचं महत्व म्हणलं तर आम्ही राहतो तालुक्यावर किंवा एखाद्या खेड्या गावात, तर इथपर्यंत ज्या महिलेला जर छळ होत असेल तर इथल्या इथंच महिलांनी जे लीडर महिला आहे त्या महिला तिथपर्यंत पोहोचू शकाव त्या महिलेपर्यंत, कारण आम्हाला त्या महिलेपर्यंत पोहोचवायला वेळ लागेल. तर इथल्या इथेच आपण एक शाखा स्थापन करून त्या महिलांना लीडर असं घोषित करून त्या तिथं पोहोचतील आणि त्याला हुलाला जो अन्याय आहे ते थांबवतील. आणि थांबवूनच नाही तर एक मानसिक आधार दिल्यानं पण तो कमी होऊ शकतो, जो की तो पुढचा पाऊल उचलणार नाही अशी महिला, म्हणून हा एक मानसिक आधार म्हणून मी ही गाव शाखा स्थापन करीत आहे.
नमस्कार, माझं नाव वसुंधरा मधुकर मुंडे, लातूर रोड. मी माजी सरपंच. आता मी ह्या एकल महिला संघटनेचे कोषाध्यक्ष आहे. मग आता हे आम्ही असं ठरवलं की जी बायकांना काही जर त्रास म्हणा, काही पुन्हा फायदा जर असेल तर कुठे जावं त्या महिलांनी, म्हणून आम्ही एक संघटना एक स्थापन केली आहे.
तर आणखीन या ठिकाणी काही महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, काय सांगाल, आपल्या एकल महिला संघटनेच्या माध्यमातून आपण जे काम करताय ते किती वर्षापासून करताय आणि नेमकं कार्य काय करताय?
एकल महिला संघटना ही महाराष्ट्रामध्ये एकूणच 19,000 महिलांसोबत काम करत असताना एकल महिला संघटना ही एकल आणि इतर सर्व महिलांसोबत काम चालू आहे. संविधानिक मूल्यांच्या आधारावर आम्ही काम करतो, जेणेकरून एकल महिला ही समाजामध्ये महिलांना एक तर दुय्यम स्थान आहे आणि ह्या पातळीवर महिलांना एकल महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते पुढे येत नाही येत. या अनुषंगाने एकल महिला संघटना महिलांचे शासकीय, शैक्षणिक, आरोग्य, सामाजिक आणि सांस्कृतिक बदलासाठी काम करतो आपण. महिलांनी राजकीयमध्ये पण उतरलं पाहिजे, जेणेकरून महिलांचे जेव्हा आर्थिक सक्षमीकरण होईल, शैक्षणिक सक्षमीकरण होईल, त्यावेळेस ती स्वतः प्रश्न पुढे मांडेल आणि तिला न्याय मिळवून देईल. त्याच अनुषंगाने महिलांनी स्वतःची बँक पण काढलेली आहे, म्हणजे जेणेकरून महिलांनी बचतीच्या माध्यमातून स्वतःच्या मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं जाईल आणि तिचं कुटुंब ती स्वतः चांगल्या पद्धतीने सावरेल. अशा अनुषंगाने एकल महिला संघटना आज 350 ते 400 गावामध्ये संघटनेचं काम चालू आहे आणि ह्या कामातूनच महिला आपली लिडरशिप, म्हणजे आज हे जे काय बघतो त्या गाव पातळीवरच्या महिला आज मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येत आहेत आणि हीच लिडरशिप आहे.
खरोखरच या ठिकाणी या संघटनेचं नाव जरी एकल महिला संघटना जरी असेल तर या संघटनेमध्ये केवळ एकल महिलाच नाहीत तर इतरही महिला या ठिकाणी काम करत आहेत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर घारोळा गावामध्ये काल परवा रक्षाबंधनाच्याच निमित्ताने या ठिकाणी महिलांनी महिलालाच राखी बांधून या ठिकाणी रक्षाबंधनाचा सण साजरा केला आणि हे आदर्श खरोखरच या ठिकाणी प्रत्येकाने प्रत्येक गावामध्ये घेतला पाहिजे, असंच एक या ठिकाणी उदाहरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर नवीन नवीन असेच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, चाकूर, लातूर.